एनसीपीएचा 'प्रतिबिंब मराठी नाट्य उत्सव' सुरू. मुंबई, गुरुवार, मे बावीस ते रविवार, मे पंचवीस या कालावधीत एनसीपीएचा 'प्रतिबिंब मराठी नाट्य उत्सव' साजरा होणार असून हा उपक्रम म्हणजे कलाकार आणि रसिकांना एकत्र येण्याची पर्वणीच आहे. या चार दिवसांच्या सोहळ्यात उत्तमोत्तम नाटके, वाचन उपक्रम आणि रंगमंचासंबंधित विविध कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत, ज्यात मराठी रंगभूमीशी संबंधित अशा जाणकारांशी सुसंवाद साधण्याची संधी आपल्याला मिळेल. या उत्सवात आज लोकप्रिय असलेली व्यावसायिक नाटके तसेच अनेक तरुण कलावंतांच्या प्रयोगशील कलाकृती नाट्य रसिकांना पाहायला मिळणार आहेत. रसिकांच्या प्रोत्साहनामुळे लोकप्रिय कलावंतांना वाहवा मिळेल, पण उद्याच्या रंगभूमीसाठी नवीन काही करू पाहणाऱ्या उदयोन्मुख कलाकार व रंगसंस्थांना प्रोत्साहन देण्याचे काम आपण नाट्यरसिक म्हणून कराल, असे प्रतिपादन शरद पोंक्षे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. ते पुढे म्हणाले, प्रतिबिंब नाट्य उत्सवाला नावाप्रमाणे महाराष्ट्राच्या समृद्ध रंगभूमी परंपरेचा आरसा लाभलेला आहे. हाच वारसा पुढे नेणारी तरुण कलावंत पिढी आपल्यासमोर नवनवीन विषय मांडणार आहेत, ज्यातून आपल्याला एकूण जगण्यासंदर्भातील नवे भान व नवा दृष्टिकोन पाहायला मिळू शकेल. रसिक प्रेक्षक या नात्याने आपण या महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेल्या नाट्य उत्सवांत सहभागी होऊन नाट्यकलेला उत्स्फूर्त दाद द्यावी, असे आवाहन अमृता सुभाष यांनी केले. शिल्पा कुमार यांच्या सौजन्याने प्रतिबिंब मराठी नाट्य उत्सव दोन हजार पंचवीस साजरा होत आहे.
डेफिनेटली पोहोचला होता. अ, मी
अ, नमस्कार. तर अ, आम्ही आज एनसीपीए मध्ये आहोत आणि पंचवीस तारखेला अ, दुपारी तीन वाजता एक्सपेरिमेंटल थिएटरला आमचा तुझी अवकात काय या नाटकाचा प्रयोग सादर होणार आहे. अ, तर अ, तुम्ही सगळ्यांनी अगदी नक्की यावं अशी आमची इच्छा आहे. आणि नुकतंच आमच्या नाटकाला एक वर्ष पूर्ण झालंय आणि मग या वर्षभरात आम्ही खूप ठिकाणी प्रयोग केले, अ, वेगवेगळ्या शहरांमध्ये केले, वेगवेगळ्या गावांमध्ये केले, फक्त नाट्यगृहातच नाही तर अ, घरांमध्ये केले, अंगणात केले, वेगवेगळ्या जागी प्रयोग केले आणि आता असे सगळे प्रयोग करत करत एनसीपीए मध्ये प्रयोग होणार आहे. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद द्यावा द्यावा या सगळ्या प्रयोगाला अशी आमची इच्छा आहे. Thank you.
अ, नाटक आमचं अ, वेदिका कुमारस्वामी लिखित गावनवरी या पुस्तकावर आधारित आहे. अ, संगीत नाटक आहे, तर ह्यात आम्ही वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हणतो. अ, जोगप्पा ट्रेडिशनमधनं मंजम्मा यांनी आम्हाला गायडन्स दिला, तर त्यांची गाणी आणि अ, बरीचशी आमची ओरिजिनल कंपोजिशन. सो पुस्तक जे आहे ते खरं तर एक अ, अ, का काव्यसंग्रह आहे आणि त्याचा अ, मी आणि प्रतीक्षा आम्ही अ, दोघांनी नाट्य रूपांतरण अ, केलंय आणि काही गाणी घेऊन. सो ही आमचा खूप मनापासून प्रयत्न आहे ही गोष्ट आणि वेदिकाचं म्हणणं सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा. आणि एक वर्ष झालं आम्ही करतोच आहे, तर तुम्ही प्लीज नक्की या आणि एनसीपीए मध्ये आमचं नाटक बघायला. Thank you.
Message होगा इस नाटक के माध्यम से?
और कौन आर्टिस्टों के बारे में बताइए, के बारे में भी बताइए।
हो, येस. तर अ, हे अ, जसं आता निकिता म्हणली तसं वेदिका कुमारस्वामी लिखित आहे. तर ही देवदासी प्रथेवर अ, आधारित आहे. म्हणजे देवदासी अ, असते ती वेदिका आणि मग ती तिचं घर सोडून बाहेर पडते, अ, तिच्या नवऱ्याला म्हणजे देवाला घटस्फोट देऊन बाहेर पडते घराच्या आणि मग त्यानंतर तिचा स्वतःला शोधण्याचा प्रवास सुरू होतो. तर हा अख्खा प्रवास अ, या अख्ख्या म्युझिकल जर्नीमधून बांधलेला आहे, ज्याचं संगीत दिग्दर्शन केलंय दीप डबरे आणि स्वप्नील भावे. अ, मी निकिता, अ, मी प्रतीक्षा, निकिता आणि कल्पेश आम्ही तिघं मिळून अ, तिचे अ, तिचे संवाद जे आहेत ते सादर करतो. म्हणजे आम्ही पाचही जण सादर करतो, पण म्युझिकचा पार्ट दीप आणि स्वप्नील सांभाळतात आणि आम्ही तिघे हे परफॉर्म करतो. अ, अ, मयूर देशमुख म्हणून आहे जो आमच्या या नाटकाचा निर्माता आहे. ओम हिमांशू यांनी निर्मिती व्यवस्थापन केलंय, शरयूनी कॉस्ट्युम केलेले आहेत. सो अशी आमची सगळीच नवी टीम आहे वेगवेगळ्या ठिकाणावरून काम करणारी आणि आम्ही सगळे येणार आहोत अ, प्रयोगासाठी.
नमस्कार, मी अमृता सुभाष.
मी संदेश कुलकर्णी.
आमची कंपनी आहे स्क्रिप्टिस क्रिएशन्स, त्याच्यातर्फे आम्ही प्रतिबिंब महोत्सवाचा समारोप करतो आहोत आमच्या नाटकाने, ज्याचं नाव आहे असेन मी नसेन मी. त्याचं लेखन संदेशचं आहे, दिग्दर्शन माझं पहिलं दिग्दर्शन आहे आणि आम्हाला खूप आनंद होतो कारण संदेश तुझ्या आधीची पण नाटकं इथेच ओपन झाली, त्याच्याविषयी.
आणि अनेक वेळा प्रतिबिंब महोत्सव जो आहे त्याच्यामध्ये मराठी नाटकं वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही याच्या आधी पण केले. पहिलं वहिलं नावाचं नाटक जे लिहिलं होतं मी, पुनश्च हनीमून. तर ह्या नाट प्रतिबिंब महोत्सवामुळे आम्ही एनसीपीएला सारखे येतो आणि नाटकांचे प्रयोग करतो. आणि माझी फार इच्छा होती की अमृताने दिग्दर्शन करावं, तर या नाटकाच्या निमित्ताने ते केलेलं आहे. सो ते पहिलं दिग्दर्शन आहे तिचं आणि त्याचा मला खूप आनंद आहे.
हो, म्हणजे आणि इतकी वर्ष आम्ही इथे आलो, अनेक नाटकं इथे ओपन केली, ती आम्ही एक्सपेरिमेंटलला केली. यावेळेला पहिल्यांदा आमचं नाटक टाटा थिएटरला होणार आहे, त्याचा आम्हाला एक वेगळी एक्साइटमेंट आहे. पण संदेश, तुम्हाला म्हणालास की तिथे नेहमीच रंगतो प्रयोग, म्हणजे ते वेगळं अर्धवर्तुळाकार असल्याने आम्ही आता बघून आलो, आम्ही म्हटलं अरे हा बॉक्स सेट इथे कसा, पण आम्हाला खूप उत्सुकता आहे कारण प्रत्येक वास्तू ही त्या प्रयोगाला खूप काही देत असते, त्याच्यामुळे टाटाची वास्तू आपल्याला काय देते याची उत्सुकता आहे.
अगदी अगदी. आणि आमच्या नाटकामध्ये खूप सिनियर कलाकार नीना कुलकर्णी आहेत आणि अमृता मुलीचं काम करते, नीनाताई आईचं काम करतात आणि आई मुलीच्या नात्यावरची ही कथानक आहे. आणि वृद्धपणा आल्यानंतर आजकाल विस्मरणाचं फार वाढलेलं आहे, तर त्याचा परिणाम या नात्यावर कसा होतो अशा प्रकारचा एक विषय नाट नाटकामध्ये मांडण्यात आलेला आहे.
आणि जरी काही वेळेला लोक आम्हाला म्हणतात असेन मी नसेन मी, आम्हाला रडायला येणार आहे काय नाटकात, तर हो येईलही कदाचित, पण काही रडणी रडणं आवश्यक असतं असं एक प्रेक्षक आम्हाला परवाच म्हणाले आणि ते मला खूप भिडलं मनाला. तसंच संदेशची लिखाणाच्या स्टाईलमधली एक गंमत अशी आहे की कितीही गंभीर विषय मांडायचा असला तरी तो, आणि इतर आयुष्यातही तो किती गंभीर विषयावर बोलत असला तरी तो विनोदाची साथ कधी सोडत नाही. त्याच्यामुळे या नाटकात शुभांगी गोखले या दुसऱ्या सिनियर कलाकार नीनाताई बरोबर ज्या आहेत, तर त्यां त्या एक विनोदाची शिम म्हणजे फक्त विनोदी असं त्यांचं पात्र जरी नसलं तरी सुद्धा त्या जेव्हा येतील तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हसूही असेल आणि काही आसूही असतील, पण काही आसू महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही अवश्य या नाटकाला या आणि इथला त्याचा प्रयोग नक्कीच वेगळा होणार आहे इतर कुठल्याही थिएटरपेक्षा. कालच या नाटकाला व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळालंय, त्यामुळे त्यानंतरचा मुंबईतला पहिला प्रयोग हा प्रतिबिंबमध्ये असणार याचा एक वेगळा आनंद आहे. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी शरद पोंक्षे. बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे प्रतिबिंबतर्फे एन सी पी एला नाट्य महोत्सव आहे. या नाट्य महोत्सवात कुठली कुठली नाटकं आहेत, किती वाचता आहेत ते तुम्हाला खाली बघायला मिळेल. आवर्जून या आणि बुक माय शोवरती आपलं स्थान लवकर पक्क करा. धन्यवाद. प्रतिबिंब नाट्य उत्सव दोन हजार बावीस पासून पुन्हा सुरू झाला, जो मध्ये थांबला होता. त्याचं आता हे चौथं वर्ष आहे आणि या वर्षी आमचं पुरुष जयवंत दळवींचं त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सुरू केलेलं नाटकाचा प्रयोग करायची संधी मिळते. या प्रतिबिंब उत्सवाचं वैशिष्ट्य हेच आहे की विविध प्रकारच्या कला इथे सादर केल्या जाणार आहेत. म्हणजे उत्तम नाटकं तर आहेतच, पण नाटकांबरोबर व्यावसायिक, प्रायोगिक आणि काही कविता वाचनाचे कार्यक्रम आहेत. वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या धाटणीची नाटकं आहेत. त्यामुळे एक हा पुष्पगुच्छ आहे विविध नाटकांचा, कलाविष्कारांचा. आणि एकाच ठिकाणी बसून सलग चार दिवस रसिक प्रेक्षकांना कुठे जायची याची गरज नाही. एकाच ठिकाणी बसून विविध नाटकांचा आनंद लुटता येईल. म्हणून असे नाट्य महोत्सव सातत्याने व्हायला पाहिजेत आणि एन सी पी यांनी तो सादर केला आणि प्रतिबिंबांनी तो आणला, त्याबद्दल मी दोघांचाही खूप आभारी आहे.
और इसके अलावा क्या कुछ मैसेज होगा लोगों के लिए इस नाटक के माध्यम से, और आप कितने सालों से करते आ रहे हैं, आपका एक्सपीरियंस क्या कुछ है?
नाही, अशा प्रकारचे महोत्सव व्हायला पाहिजेत. या भागामध्ये साधारण दादर शिवाजी मंदिरच्या पुढं नाटकाचे प्रयोगच होत नाहीत. हळूहळू हळू इथली मराठी माणसं कमी होत गेली, त्यामुळं इथे नाटकांचे प्रयोग फारसे होत नाहीत. त्यामुळे एन सी पी एने पुढाकार घेऊन अशा प्रकारचा महोत्सव सादर करणं, त्यामुळे इथे जी काही थोडीफार माणसं, मराठी लोक, मराठी नाटक बघणारा जो प्रेक्षक आहे त्यांना जे बघायचं आहे त्यांना नाहीतर मग डायरेक्ट इथून दादर शिवाजी मंदिर किंवा त्याच्या पुढे जावं लागतं. तर त्यांना ही सुवर्ण संधी आहे की तुम्ही आम-, तुमच्या जवळच्या एन सी पी ए सारख्या आलिशान नाट्यगृहामध्ये ही सगळी नाटकांची मेजवानी लुटू शकता.
नमस्कार, माझं नाव संकेत पारखे.
नमस्कार, मी रुमानी खरे.
आम्ही या प्रतिबिंब महोत्सवाची प्रतिबिंब महोत्सवाचं उद्घाटन करणार आहोत अलाईव्ह या आमच्या नाटकाने. एन सी पी एचंच दर्पण नावाचं लेखनाचा एक उपक्रम होता आणि त्याच्यामध्ये शंभर स्क्रिप्टमधून आमचं हे नाटक विजेते ठरलंय आणि आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे या प्रतिबिंब महोत्सवामध्ये ते सादर होणार आहे. बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आमच्या या नाटकाचा प्रयोग आहे. एका मॉडर्न विषयावरचं, नवीन जनरेशनचं पण सगळ्यांना रिलेट होईल असं एक हे नाटक आहे. आणि माझ्या आजूबाजूला माझे बरेच मित्रमैत्रिणी आहेत, कॉलेजमधले बरेच मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याशी गप्पा मारताना असं सतत एक एक जाणवत राहतं की टेक्नॉलॉजी किती वाढली आहे. माझा जन्म झाला, मला कळू लागलं तेव्हापासून माझ्या हातात मोबाईल आला आणि व्हॉट्सॲप कसं असतं, काय असतं, हे सगळं हळूहळू पुढे कळत आलं आणि आता आपण त्याच्या खूप पुढे पोहोचलेलो आहोत. गेल्या पाच सहा वर्षामध्ये इन्फ्लुएन्सर म्हणजे काय, कॉन्टेंट क्रिएशन म्हणजे काय किंवा कॉन्टेंट म्हणजे काय, या सगळ्याच्या व्याख्याच पूर्णपणे बदलत चालल्यात. लाईव्ह जाणं या शब्दाचा एक वेगळा अर्थ आपण आजकाल वापरू लागलो आहोत. सो त्या संदर्भात अलाईव्ह या नाटकाची बांधणी झालेली आहे आणि हा विषय आम्ही घेऊन येतो याच्याबद्दल खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि प्रयोगाबद्दल खूप उत्सुक आहोत. नाटकाचा पहिलाच प्रयोग आहे.
अ, सर्वप्रथम एन सी पी एचे खूप खूप आभार मानायला आवडतील, कारण अ, इतक्या वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट्स करण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म ते तयार करत असतात आणि एन सी पी एनी प्रोड्यूस केलेलं हे नाटक आहे, नवीन नाटक आहे आणि हा म्हटला तसा की आजच्या काळातलं आहे, पण तरीसुद्धा ते प्रत्येक पिढीला, प्रत्येक जनरेशनला कुठेतरी रिलेट होईल किंवा कुठेतरी विचार करायला भाग पाडेल अ, याची मला खात्री वाटते. अ, या नाटकाद्वारे आम्ही काहीतरी नवीन करू पाहतोय. व्हिज्युअली एक एक्सपेरिमेंटेशन आहे, तसंच विषयाला घेऊनही एक एक्सपेरिमेंटेशन आहे. तर we really hope की हे नाटक सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना ते आवडेल. तर बावीस तारखेला, बावीस मेला संध्याकाळी सात वाजता एक्सपेरिमेंटल थिएटरला हे नाटक होतंय, पहिला प्रयोग होतोय याचा. सो नक्की नक्की या, आम्ही वाट बघतोय. Thank you so much.
नमस्कार, मी स्पृहा जोशी. एन सी पी एच्या प्रतिबिंब या नाट्य महोत्सवात चोवीस मे शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता आमच्या पुरुष या नाटकाचा प्रयोग होणार आहे. अ, या महोत्सवाचा भाग होता येणं ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. अ, प्रतिबिंब नाट्य महोत्सवात नेहमीच खूप वेगवेगळ्या पद्धतीचे जाणकार प्रेक्षक येतात, सुजाण रसिक येतात आणि त्यांच्यासमोर हे मराठी रंगभूमीवर अतिशय गाजलेलं असं नाटक आम्ही सादर करतोय ह्याचा मला खूप आनंद आहे. पुरुष या अ, नाटकाबद्दल मी काय सांगू, जयवंत दळवी हे मराठीतले फार महत्त्वाचे नाटककार आणि अ, त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचं एक गाजलेलं नाटक आम्ही आता करतो आहोत. अम, जवळपास पन्नासहून जास्त प्रयोग आता याचे व्यावसायिक रंगभूमीवर झालेत आणि खूप उत्तम प्रेक्षकांचा सगळा प्रतिसाद आहे. अम, या नाटकाचा विषय फार महत्त्वाचा आहे. फार अ, जहाल एका विषयावरती हे नाटक भाष्य करतं. अ, स्त्रियांवर होणारे अत्याचार अनफॉर्च्युनेटली गेली चाळीस पन्नास वर्षांपूर्वीचं हे नाटक असून सुद्धा अ, हा नाटकाचा मुख्य विषय अजूनही कुठेही आपल्याला जुना वाटत नाही. ही शोकांतिका आहे, पण अ, हे सत्यही आहे आणि त्यामुळे अ, ह्या विषयावरचं हे नाटक अत्यंत रोखठोकपणे अ, कुठलाही आडपडदा न ठेवता जयवंत दळवींनी लिहिलंय आणि आमचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे यांनी बसवलंय.
यामध्ये अ, मी काम करते. माझ्याबरोबर अ, शरद पोंक्षे, अविनाश नारकर हे दोन ज्येष्ठ कलाकार आणि अ, अनुपमा ताकमोगे, अ, निषाद भोईर, नेहा परांजपे अ, हे कलाकारही आमच्याबरोबर या नाटकामध्ये काम करतात. फार छान टीम आहे आणि आम्ही एक उत्तम प्रयोग सादर करायचा प्रयत्न करतो. माझी सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की एक अ, खूप दाहक असा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर हे नाटक बघायला आणि त्यानंतर आमच्याशी चर्चा करायला, गप्पा मारायला अ, या प्रयोगाला नक्की या.
इसके अलावा और क्या कुछ चल रहा है आपका? कोई प्रोजेक्ट आ रहा है, टीवी सीरियल हो या कोई मूवी हो, क्या कुछ चल रहा है?
अ, आत्ता या सगळ्याबद्दल बोलणं थोडंसं अवघड आहे, कारण काही गोष्टी पाईपलाईन मध्ये आहेत आणि त्याबद्दल आत्ता सांगता मला येणार नाहीये. But let's keep a few things for surprise.
fans को Fans को क्या कुछ कहना चाहिए?
काय सांगू आता, इतकं प्रेम तुम्ही देताच आहात, तसंच आणखी देत राहा. आम्ही चांगली चांगली नाटकं, अ, मालिका, चित्रपट तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न कायम करत राहू. असंच प्रेम आमच्यावरती कायम असू द्या.
Thank you.
Thank you.